आता गडचिरोली जिल्ह्यातील एक महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या आणि तेलंगणा राज्याला लागून असलेला सिरोंचा परिसर पुन्हा एकदा चर्चेत आलाय. आज पहाटे सुमारास म्हणजेच पाच वाजेच्या दरम्यान सिरोंचा पोलीस विभागाला एक गोपनीय माहिती प्राप्त झाली. महाराष्ट्रातून तेलंगणाकडे एक ट्रकद्वारे गोवंश तस्करी होत असल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपासणी मोहीम हाती घेण्यात आली आहे. अहेरी मार्गावर एम एच चौतीस बी झेड अठ्ठेचाळीस एकाहत्तर क्रमांकाच्या एका संशयित वाहनाला थांबवून पोलिसांनी तपासणी केली असता वाहनामध्ये गोवंश म्हणजेच बैल आढळून आले. वाहन चालकासह संपूर्ण ट्रक पोलिसांनी ताब्यात घेतला असून वाहनातील एकूण चौतीस बैल तस्करीसाठी नेले जात होते हे स्पष्ट झालेलं आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेला आणि तेलंगणा राज्याला लागून असलेला सिरोंचा येथील पोलीस विभागाला आज पहाटे सुमारे पाच वाजेच्या सुमारास गुप्त माहितीच्या आधारे महाराष्ट्रावरून तेलंगणाकडे एक ट्रकमधून गोवंश तस्करी केली जात असल्याची माहिती मिळाली. ही माहिती मिळताच सिरोंचा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण यांनी ये जा करणाऱ्या वाहनांची तपासणी सुरू केली. अहेरी मार्गावरून येणारे एम एच चौतीस बी झेड अठ्ठेचाळीस एकाहत्तर क्रमांकाचे वाहन थांबवून त्याची कसून तपासणी केली. त्यामध्ये बैल असल्याचं आढळून आलं. पोलिसांनी ट्रक आणि चालकाला ताब्यात घेतलं असून वाहनातील बैलांची मोजणी केली असता एकूण चौतीस बैल सापडले आहेत.
पोलीस अधीक्षक निलोत्पल सर, गडचिरोली जिल्हा, तसेच अतिरिक्त पोलीस अधीक्षक एम रमेश सर प्रशासन, तसेच अतिरिक्त पोलीस अधीक्षक अहेरी कार्तिक सर आणि आपले सिरोंचा उपविभागाचे S D P O Shri Sandesh Naik sir या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली गोवंश जनावरांची तस्करी रोखण्याकरता आपण प्रभावी उपाययोजना करत आहोत. आज रोजी गुप्त बातमीद्वारे दाराद्वारे आपल्याला माहिती भेटली की अशोक लेलँड कंपनीचा क्रम एम एच चौतीस बी झेड अठ्ठेचाळीस एकाहत्तर या क्रमांकाच्या वाहनामधून गायींची तस्करी होत आहे आणि सिरोंच्या मार्गे ती चेन्नूरला तसेच तेलंगणात ने नेली जात आहेत. अशी माहिती मिळाल्याने आपण त्यांना सापळा रचून आणि तसेच पाठलाग करून त्यांना अडवून धर्मपुरीजवळ त्यांना पकडून ते वाहन व त्याचा ड्रायव्हर यांना ताब्यात घेतलेला असून त्या वाहनांना लवकरच गोशाळेमध्ये रवाना करून त्यांची काळजी घेतली जाईल व त्या चालकावर तसेच वाहनाच्या मालकावर महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियम व इतर अधिनियमांच्या अंतर्गत विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करून त्यांना कठोरात कठोर शासन होईल याची आपण काळजी घेऊ.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.